उद्या अंतरवालीमध्ये निर्णायक सभा होणार आहे- मनोज जरांगे पाटील. मराठ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाहीये. पूर्वीच्या काळात एकच राजा असायचा, आता तीन तीन राजे आहेत. रास्ता रोको आंदोलन शांततेत करा. 11 ते 1 याच वेळेत रास्ता रोको आंदोलन करा. 4 ते 7 या वेळेत घेऊ नका. रास्ता रोको आंदोलनाचे रूपांतर धरणे आंदोलन करा. उद्या 12 वाजता आपली निर्णायक सभा होणार आहे. मराठा बांधवांनी अंतरवालीत या. बदल करणे म्हणजे माघार घेणं नाही. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हायलाच हवी. Bureau report, Tej Marathi news.
काहीच बोलू शकत नाही आज.
तुम्ही उद्याची बैठक म्हणताय ना इथं अंतरवाली सराटीमध्ये, उद्या की परवा?
उद्या 25 तारखेला दुपारी 12 वाजता बैठक आहे इथे किंवा 1च्या दरम्यान.
हां, 25 तारखेला. पण ही तुम्ही असं बोलताना असं म्हणाले की ही निर्वाणीची म्हणजे अखेरची शेवटची असं तुम्ही शब्द वापरलात, हे काय प्रश्न?
नाही मग आता आम्हाला एकदा ठरावं लागणार आहे त्याच्यासाठी, आणि मला एकदा समाजाला सांगावं लागणार आहे आता हे डाव सगळे. मला हरायची तयारी त्यांची आणि मी हरत नाही आता तर नाहीच. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदुका होता, आता तर हरतच नाही. कायदा अस्तित्वात आहे, गृह मंत्रालय अस्तित्वात आहे, राज्यपाल पद अस्तित्वात आहे, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पद अस्तित्वात आहे, इथं विधानसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आहे, इथं कायदा अस्तित्वात आहे, इथं पालकमंत्र्याचं पद अस्तित्वात आहे.
काल काही मंत्र्यांनी पण आवाहन केलेलं आहे तुम्हाला की या संदर्भात तुम्ही विचार करावा.
काय
फडणवीसांनी म्हटलंय की इतरांना त्रास होईल असं काही आंदोलन करू नये.
हां,
आम्ही नाही काही तरत येत मग
पण आता महाराष्ट्राला असा प्रश्न पडलेला आहे की तुम्ही या भूमिकेवर आहात, सरकार त्या भूमिकेवर आहे, मग तोडगा कधी निघणार? तर त्याच्यासाठी आता सरकार, तुम्ही बोलताय सरकारकडे, सरकार बोट तुमच्याकडे दाखवतंय, याच्यात उत्तर काय?
सर
शेवटी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असं वाटत नाही का?
जाऊन दे, होऊन दे आपल्या दोघांचं. आता आधी सूचना कोणी काढली ते नाही, अंमलबजावणी कोणा करायची ते नाही. राष्ट्रपती राजवट चालू आहे की इथं सरकार आहे ना तुम्ही, तोडगे आम्ही काढायचे का? 14-14 15-15 दिवस झाले तो उगत येत, आम्ही सलाईनवर जगायला लागलो. तुम्हाला काहीच कळत नाही का? पूर्वी उपोषण केलं तर राजाला दया यायची. हे राजे आहेत का कोण आहे? तीन तीन राजामुळे कोणत्याच राजाला कळा ना गादीवर मी एक कोण आहे. कोणीच निर्णय घ्या ना, एक राजा व्हा ना कोणीतरी, तेव्हा जनता जगन ना. तुम्हाला 17 जणांना विचारायचं आणि मग यायचं निर्णय घ्यायचे, कसं होईल? पहिल्या राजाला दया होती तर दया माया काय आहे का नाही यांना? जबाबदारीच यांची आहे ना, राज्य कसं चालवायचं काय करायचं. शेवटी जनता बी ठरल्यावर जनता काय करणार आहे? तुमचं उदं उदं थोडे करणार आहे. तुम्हाला साध्या गुलालाचा राग आला हा, राजाने तसा निर्णय घ्यावा. 3 राजे आहेत, तसा निर्णय घ्यावा. दोन राजांना एका राजाला आडबी पडू नये. एखादा राजा निर्णय घेत असला तर दोन्ही राजांना जरा साथ द्यावा. तोच घोडा उधळू नाही कुंकडे बी बिगर गुलालाचं. तो गुलाल उधळला नाही त्याला मी काय करू? गुलालाचा राग आला म्हणून जनता वेठीस धरणार तुम्ही. हे राज्य चालवता, बळच थोपिता 10%, बळच. जनतेची इच्छाच नाही. तुम्ही म्हणता रोगर प्या, जनतेला रोगर प्यायचंच नाही, त्यांना पाणी प्यायचं. तुम्ही पाणी पाजायचं सोडून पाणी टंचाई असताना टँकर बरोबर आणायचं, तुम्ही म्हणता रोगर प्या, म्हणजे तुम्हाला जनता संपवायची. आम्हाला 10% पाहिजेच नाही. तुम्ही कसं काय थोपिता आमच्यावर ते दादागिरी? ह्याला राजा म्हणते, त्याला सरकार चालवणं म्हणते. उद्या सगळं मी समाजासमोर काढणार आहे उद्या 12 वाजता. म्हणून माझ्या समाजाला माझी विनंती, उद्या तुम्ही सगळ्यांना या. आपण एखाद्या वेळेस दिशा बदलतोय म्हणजे डाव बदलतोय याचा अर्थ होतो. कारण पहिला डाव बरोबर होता, पण सरकारला तो डाव हाणून पाडायचा आहे. रडीचा डाव खेळून म्हणायचं, रडून पडून, म्हणून आपण आपला डाव बदलेला आहे फक्त. आपण डाव बदलेला आहे फक्त. ते डाव आहेत ना, आपल्याकडे बी डाव आहेत. मी बी या मराठा निष्ठा आहे माझी, या मराठा समाजावर मी प्रेम करतो, माया करतो. माझी जर या समाजावर निष्ठा नसती तर रातचीच घरी निघून गेलो असतो. आज समाजाला मायबाप मानले, त्या मायबापाला अर्ध्या सोडून मी कुठंच जाऊ शकत नाही. हे मला हरायचं बघते, मी आता यांना हरतच नाही, आता तर हरतच नाही. हा, आता तर मराठ्याचा विजयच करून दाखवतो यांना. फक्त आपण डाव बदललाय. रोज रस्ता रोको होता तर त्याचं रूपांतर रोज धरणे आंदोलनात केले. काय केलं नाही दुसरं. ते बी उद्याच्या दिवस मला समाजाशी तुमच्याशी चर्चा करू द्या. तुम्ही म्हणता तेच, मग पुन्हा पुन्हा जर समाज म्हणला तेच तर तेच. फक्त आजचे दिवस रस्ता रोको आहे, त्याचं आजपासून धरणे आंदोलनात रूपांतर करा. आणि 25ला दुपारी बांधवांनी इकडे या, म्हणजे याच अंतरवालीला.
डाव आणि रडीचा डाव असं तुम्ही म्हणलात आता, दोन्ही शब्द तुम्ही वापरला, तुमचा डाव त्यांचा रडीचा. आज राज्यव्यापी रास्ता रोकोचं आवाहन तुम्ही केलं होतं आणि राज्यातले सगळे मराठे त्यासाठी सज्ज झाले होते.
हो, सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना राज्य सरकारनं काढलेली आहे. राज्य सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या करोडो मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, तिकडं लक्ष द्यायला वेळ नाही आहे. जाणून बुजून काही मंत्र्यांच्या विरोधामुळं किंवा काही एखाद्या व्यक्तीमुळं तुम्ही मराठ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी थांबवायला लागलात आणि एवढं मोठं आंदोलन चाललेलं असतानाही सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही. ते पूर्वी होतं, आमरण उपोषणं केले किंवा आंदोलनं केले तर राजेशाही होती, राजाला दया यायची. परंतु या राजाला ना दया दिसते ना माया दिसते, कारण राजे तीन तीन आहे तिथं.
पूर्वीच्या काळात एकच राजा असायचा आणि तो जनतेला न्याय द्यायचा, परंतु आता राजे 3-3, 4-4 आहेत, त्याच्यामुळं जनतेला न्याय मिळणं जरा अवघड दिसतं. त्यामुळं जनतेनं मग आता शेवटी त्याचा जो मूलभूत अधिकार आहे, त्याला जो कायद्यानं संविधानात दिलेला अधिकार आहे आंदोलन करून न्याय मिळवणे, त्यासाठी महाराष्ट्रातला मराठा रस्त्यावर लढण्यासाठी सज्ज झाला. पण आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी मराठा समाजाला विनंती आहे की आज राज्यभरात गावागावात होणारे रस्ता रोको हे फक्त तुम्ही शांततेत करायचे. मग कसे काय गुन्हे, कसे काय तुम्हाला नोटिसा देत आहेत ते आपण बघूयात, त्याची काळजी कोणी करू नका, फक्त तुम्ही शांततेत करा, हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक आव्हान आहे. महाराष्ट्रभर जिथं जिथं आज ज्यांना ज्यांना शक्य आहेत असे रस्ता रोको ज्यांनी शक्य आहेत त्यांनी ठेवलेत, काहींनी नंतर ठेवलेले असतील, त्यांना एकच विनंती, 11 ते 1 याच वेळेत आज रस्ता रोको घ्या. फक्त आज 4 ते 7 या वेळेत घेऊ नका, 11 ते 1 या वेळेत घ्या शांततेत. आणि 1च्या नंतर आज रस्ता रोकोचं रूपांतर आपण आपल्या गावात शहरात धरणे आंदोलनात रूपांतर करायचे. उद्यापासून रस्ता रोको होणार नाहीत, कारण उद्याच्याला आपली दुपारी 12 वाजता ते 1च्या दरम्यान 25 तारखेला उद्या आपली बैठक होणार आहे पुन्हा. कारण मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे समाजाशी, सगळ्या बांधवांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या अंतरवालीत यायचं आहे. इथं आता तयारी सगळी होती बैठकीची, शक्यतो तुम्ही सगळेच या, कारण उद्या मला महत्त्वाचं बोलायचं आणि शेवटचीच बैठक, निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची. फक्त आज एक लक्षात असू द्या, सगळे रस्ता रोको राज्यात होणारे हे एकदम शांततेत करा, तुमच्या काही होणार नाही, कोणावरती काही कोणाला गुन्हासुद्धा दाखल करता येत नाही, त्याची काळजी करू नका. फक्त सगळ्यांनी शांततेत करा 11 ते 1 या वेळेत. आणि विद्यार्थ्याला काही अडचण आल्या तर त्यांना रस्ता द्या किंवा नेऊन सोडा स्वतः. आणि 1च्या नंतर त्याचं रूपांतर आपण आपल्या ग्रामपंचायत समोर किंवा मंदिरात, म्हणजे आज संध्याकाळी या रस्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात शांततेत सगळ्यांनी करा. शहरातल्यांनी तहसील समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर करा, ही सगळ्यांना विनंती. कारण उद्याच्याला आणखीन एकदा काही विषयावर चर्चा करायची, काय काय डाव आखले जात आहेत, काय काय केलं जात आहे, काय षडयंत्र चालले, तर रात्रीतून कोणते कोणते आमदार एक यायला लागलेत, आपली 13 मार्चची तारीख अचानक कालच का घेण्यात आली, याच्यावरती मला जरा सविस्तर सगळ्या आपल्या समाजाशी बोलायचं आहे. खूप काही या कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत, कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत खूप काही घडलंय, हे आपल्या समाजासमोर सांगणं गरजेचं आहे. मलाही काय निर्णय उद्याच्याला घ्यायचे आहेत, पण तुम्हाला विचारल्याशिवाय घ्यायचे नाहीत. आणि महत्त्वाची आणि शेवटची बैठक आहे, तुम्हाला सगळ्याला शक्यतो यावंच तुम्ही, ही सगळ्याला विनंती.
2 दिवसापूर्वी जे स्वरूप सांगितलेलं होतं आंदोलनाचं, त्यात असं काय तुम्ही बदल केला?
फक्त एकच बदल आहे, बाकी आहे तसंच आहे सगळं. फक्त एकच बदल आहे की रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय. त्याचे अनेक अनेक कारण आहेत. बंजारा बांधवांचे काल लोक आले होते बांधव, त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली.
चर्मकार बांधव आले होते चंबार समाजाचे की त्यांची जयंती आहे संत रोहिदास. बंजारा बांधवाचे प्रचंड मोठे भारत देशातून लोक येत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला नाशिकला, तेही लोक आलेत, खूप आले होते काल की आम्हाला सहकार्य करा, आमचे 4-5 लाख लोक येऊन थांबलेत आणि लोक येत आहेत. 24 ते 27 आमची यात्रा आहे, तर लोक लेकरं बारीक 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 लेकरं आहेत, गाड्या आहेत, ते अडले जातील. आणि आम्ही भावना शून्य नाही आहेत, आम्ही सगळ्या समाजाला मानणारे लोक आहेत, सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली, आमच्यासाठी कोणाला त्रास व्हावा या भावनेचे आम्ही नाही आहेत. काही मुलींपर खूप आल्या होत्या की त्या लेकीबाळींना थोडीशी भीती वाटते, कारण मराठा समाज शांततेत करणारे, त्यांनी ठासून सांगितलं, मराठ्यांच्या पण मुली होत्या आणि इतर धर्मांच्या सुद्धा होत्या, तर त्यांनी ठासून सांगितलं की आम्हाला धाकच नाही कसला, परंतु पाठीमागच्यासारखा कोणी जाळपोळ करल ते आंदोलकावर येईल तसं आम्हाला भीतीचं वातावरण आहे मग, कारण ते विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, जायला परीक्षेला ही होईल. तर थोडंसं आपल्याला त्यांचा विचार करून सामाजिक विचार करावा लागेल. आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्याच लेकराला पेपरमुळे अडचण नाही आली पाहिजे, कारण ते लेकरं कोणाचे असो, आपलंच लेकरू जर परीक्षा वाचून हुकलं तर मग आपल्याला काय वाटेल, मग इतरांचं आपण लेकरू आपल्यात बघणार नाहीत का, ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर मग काय फरक पडत नाही ना. 24चा घेऊ फायनल, 3 मार्चचा फायनल रस्ता रोको आहे, म्हणून आपण ते या कारणास्तव आजचा रस्ता रोको करतोय.
3 मार्च रोजी.
आणि उद्या आजच संध्याकाळपासून म्हणजे आज दुपारनंतरच त्याचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय आपण, कारण आपल्याला ते करणं गरजेचं आहे. एखाद्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा हेच बुडवणार आहे सरकारच, आणि त्यांना याचिका दाखल करून पुन्हा हे करायला, म्हणजे हे एकदम ते पहिल्यांदा म्हणत होते बघा रडीचा करंडीचा असं रडीचा डाव असं, ते आता ते डाव खेळायला लागलेत. यांच्यात आता सरकार अस्तित्वात असून बी स्वतःहून फेस करायची ताकद नाही राहिली.
तुम्ही पराभूत होत नाहीत किंवा तुम्ही मागे हटत नाहीत म्हणून वेगवेगळे डाव रचतायत आणि त्या डावामुळं हे आंदोलन बदनाम होण्याची शक्यता आहे किंवा या आंदोलनाची अडचण लोकांना होऊ शकते, असं सगळा दृष्टिकोन तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे.
मी सगळं एकूण त्यांचा सारच लक्षात घेतो कधी पण, आणि मग थोडासा बदल करतो. बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही, बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण बी टाकणं. मराठा समाजाला माझी विनंती, आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही. रास्ता रोको केला तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची पाहिजे. मी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय थांबत नाही. मराठ्यांना शब्द आहे दुसरा पण आहे, त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हारत नाही. जर हारलो ना मनोज जरांगे नाव बदलून ठेवी. हा खेट म्हणा, तुला काय खेटायचं.
या आंदोलनाच्या दरम्यान कोणी अशी वृत्ती आहे का, ती तयार झालेली आहे का किंवा तशी तयार करतायत का की आंदोलनाला बदनाम करायचं आणि रास्ता रोकोमध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडवून आणायचा, असं तुमच्या कानावर आले का?
म्हणूनच मी समाजाला सांगितलंय की रास्ता रोको करत असताना आपण शांततेत करा, आणि रास्ता रोकोचा केंद्र पॉईंट आहे त्याचीच जबाबदारी फक्त आमची.
तिकडे 200-300 मीटरवर काय होईल त्याला जबाबदार आम्ही नाही, ते सरकार जाणं ते जाणं, ते कोणी ते उचला आणि बघा त्याचा उद्योग, त्याला जबाबदार आमचे लोक नाही. आमचं आंदोलन सुरू आहे, तिथं एखादा रस्ता रोको सुरू आहे, तिकडे मागं कोणी काही करेन, त्याचीच गाडी तेच फोडीन, त्याला आम्ही काय करावं, त्याला जबाबदार आम्ही नाही. फक्त आंदोलनाच्या ठिकाणी मराठा बांधवाच्या चारही बाजूने पोरांनी मोबाईलमध्ये आपल्या स्वतःच्या व्हिडिओ शूटिंग करायची. आपल्या रस्ता रोकोत कोणी घुसतंय का, साध्या वेशात पोलीस घुसतोय का, साध्या वेशात दुसरे कोणी घुसतायत का, ते स्पष्ट दिसणार आहे. त्यामुळे आपली सुरक्षा आपणच करायची, पण आंदोलन मात्र आता थांबवायचे नाही, यांना आता हरायचं नाही.
कोर्टाने पण हे सांगितले हायकोर्टाने की शांतता सुव्यवस्थेची जबाबदारी ही तुमची पण असणार आहे.
राज्य अस्तित्वात नाही का? या राज्यात विधानसभा अस्तित्वात नाही का? विधान परिषद अस्तित्वात नाही का? गृह मंत्रालय अस्तित्वात नाही का? सरकारची जबाबदारी नाही का? कमकुवत आहे का सरकार? न्यायालयांचा आम्ही प्रत्येक वेळेस आदर करतो, इथून मागेही केलाय, पुढेही करणार आहे. माननीय न्यायालयाचा शब्द आम्ही ओलांडत नाही आणि माझ्याकडे अधिकृत काहीच आलेलं नाही, त्यामुळं मी माननीय न्यायालयाच्या निर्णयावर काहीच बोलू शकत नाही आज.
तुम्ही उद्याची बैठक म्हणताय ना इथं अंतरवाली सराटीमध्ये उद्या?